प्रेग्नन्सी राहीपर्यंत पेशंट प्रेग्नन्सी राहील का, प्रेग्नन्सी राहील का करतात आणि एकदा प्रेग्नन्सी राहिली की त्याचे जे सिमटम्स असतात ते पेशंटला बऱ्याच वेळा सहनच होत नाही. तर त्यापैकी एक महत्त्वाचा सिम्पटम आहे लेग क्रॅम्प्स. सेकंड थर्ड ट्रायमिस्टरमध्ये दिसणारी ही कंप्लेंट आहे. त्याचे नेमकं काय कारण असतात? तर सर्वात महत्त्वाचं असतं डिहायड्रेशन, पाण्याची कमतरता. दुसरं आहे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स. काही आपल्या शरीरातलं मॅग्नेशियम नावाचं जे एक मायक्रोन्युट्रियंट आहे ते कमी पडल्याने ही गोष्ट होऊ शकते. तिसरं कारण आहे पुअर ब्लड सप्लाय. काही केसेसमध्ये पेशंट घरातच बसून राहतात, बाहेर फिरत नाही, तर ह्या कारणांमुळे पण ब्लड सप्लाय कमी झाल्याने पाय दुखतात. व्हेरिकोज वेन्स, काही केसेसमध्ये पेशंटचे जसं जसं गर्भाशयाची साईज वाढेल तसं तसं रक्त साकळायला लागतं पायामध्ये, त्याला आपण व्हेरिकोज वेन्स म्हणतो. याच्या व्यतिरिक्त स्लीपिंग पोझिशन्स आहेत किंवा काही केसेसमध्ये चालण्याचा अभाव आहे, त्याच्यामुळे मसल फटीग होतो, वीकनेस येतं मसलला. या सगळ्या कारणांमुळं पायांमध्ये गोळे येतात किंवा पाय दुखतात पेशंटचे. तर हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचं आहे पाणी भरपूर पिणे. दुसरं आहे काही केसेसमध्ये आपल्याला मॅग्नेशियमचे सप्लिमेंटेशन द्यावे लागतात. सर्वात मोठा रोल येतो मिस्टरांचा, हजबंडना थोडंसं पायांना मसलला मसाज करायला सांगायचं, त्यांना थोडे पाय दाबून द्यायला सांगायचे. तर ह्या गोष्टी याच्यामध्ये तितक्यात महत्त्वाच्या ठरतात. याच्या व्यतिरिक्त झोपेच्या वेळेला लेग रेझिंग एक्सरसाइजेस करणे किंवा वॉक थोडासा चालू ठेवणे 20 ते 25 मिनिटाचा, ह्या सर्व गोष्टी केल्या तरीही आपल्या पायातले जे गोळे आहेत ते कमी प्रमाणात येतात किंवा बऱ्याच पेशंटला त्याच्याने खूप आराम पडतो. तर या सर्व कंप्लेंट आपल्याला आहेत का? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.